शेतकरी मित्रांनो, ह्या पावसाळ्यातच ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारी टॉप दोन महत्वाची पिके. पहिलं महत्वाचं पीक म्हणजे कोबी लागवड आणि दुसरं महत्वाचं पीक म्हणजे फ्लावर लागवड. ही पिकं अगदी कमी दिवसामध्ये शेतकऱ्याला मालामाल करतील, म्हणजे फक्त साठ ते सत्तर दिवसामध्ये पैसा करून देतील. या व्हिडिओमध्ये आपण कोबी आणि फ्लावर पिकाच्या टॉप महत्वाच्या ज्या व्हरायटी आहेत, बियाणं आहेत, जाती आहेत यांची माहिती पाहतोय आणि कोबी फ्लावर लागवड कशा पद्धतीने करावी, यावर येणारे रोग, कीड समस्या हे निदान कसं करता येईल याची संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलवर. नवीन असाल, आजच व्हिडिओ पाहत असाल, सबस्क्राईब नक्की करायचंय, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला जाणून घेऊया आपण कोबी पिकाच्या जबरदस्त टॉप महत्वाच्या ज्या व्हरायटी आहेत ना, तर ह्या कोणत्या आपण निवडणं गरजेचं आहे, कारण या पावसाळ्यामध्ये आपल्याला भरघोस उत्पादन काढायचंय. तर कोबीच्या व्हरायट्या घेते वेळी आपण घेऊ शकतो फक्त दोन, तर त्या म्हणजे सेंट आणि वीर तीनशे तेहतीस. आता शेतकरी मित्रांनो, ह्या कोबीच्या दोन महत्वाच्या व्हरायटी आपल्याला घ्यायच्यात, पण आता ज्या शेतकऱ्यांना फ्लावर पिकाची लागवड करायची, मालामाल व्हायचे, तर यांनी कोणत्या व्हरायट्या निवडायच्यात, तर ते घेऊ शकताय पंधरा बावीस या फ्लावर व्हरायटीची आपण लागवड करू शकतो, रोपांची निवड करू शकतो. त्याच्यानंतर तुम्ही घेऊ शकता साठ नव्याण्णव ह्या फ्लावर पिकाची लागवड करू शकतो. त्याच्यानंतर किमया असेल याची देखील लागवड करू शकतो. त्याच्यानंतर आहे लकी पाच या देखील व्हरायटीची फ्लावर पिकाची लागवड करू शकतो. त्याच्यानंतर आहे धवल या देखील फ्लावर पिकाची व्हरायटीची लागवड करू शकतो. आणि त्याच्यानंतर आहे व्हाईट फ्लॅश. म्हणजेच काय, तर एकंदरीतच कोबी आणि फ्लावर पिकाच्या टॉप महत्वाच्या ज्या व्हरायटी आहे या पावसाळ्यातच आपल्याला लागवड करायच्या. विशेष म्हणजे आपल्याला कोबीला जे रोग येतात, फ्लावर पिकाला रोग येतात, तर घाण्या रोग जास्त प्रमाणे येतो, तसेच याला कीड अळी जास्त प्रमाणे येत असते. आणि विशेष म्हणजे आपल्याला फ्लावरचा गड्डा चकचकीत करायचा आहे तर आणि कोबीचा देखील चकाचक गड्डा दिसला पाहिजे. याच्यासाठी आपल्याला नीम ऑइल आणि रोगर याची प्रत्येक आठ दिवसातून फवारणी करायची. त्याचबरोबर तुम्ही डेलिकेट असेल, स्पिंटर असेल याची देखील फवारणी करू शकता. तसेच जे नवीन एक औषध आलेलं आहे टाटाचं, जे तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, याची देखील आपण फवारणी करू शकतो. आणि विशेष म्हणजे आपल्याला ज्यावेळेस गड्डा तयार होणार आहे कोबी फ्लावर पिकाचा, त्यावेळेस आपल्याला बोरान वीस टक्के मिळतं, तर याची कंपल्सरी फवारणी करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमचा गड्डा चकाचक दिसेल आणि मार्केटमध्ये घेऊन गेल्यानंतर तुम्हाला इतरांपेक्षा जबरदस्त बाजारभाव मिळेल. कोबी फ्लावर फुगवणीच्या काळात आपण पोटॅशयुक्त, फॉस्फरसयुक्त जी खतं आहेत यांची निवड करणं गरजेचं आहे. प्रति एकरासाठी मिनिमम पाच ते दहा किलो याप्रमाणे देणं गरजेचं आहे. आणि विशेष म्हणजे या पावसाळ्यात तुम्ही बेडचा वापर करा, बेडवर या दोन्ही पिकांची लागवड करा. मध्ये तुम्हाला ड्रिप उपलब्ध झाले तर ड्रिप टाकू शकता, जेणेकरून ह्युमिक बावीस टन एखादं बुरशीनाशक हे आपण यामधून देऊ शकतो आणि आपल्या पिकाच्या मुळ्या डेव्हलप करू शकतो, खतं औषधं सोडू शकतो आणि एकंदरीतच जोमदार जबरदस्त वाढ कोबी पिकाची करू शकतो. आणि एकंदरीतच साठ ते सत्तर दिवसामध्ये शेतकरी आपला नक्कीच मालामाल होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, पावसाळ्यामध्ये कोबी फ्लावर पिकाची लागवड करायची कशी कराल तर ही माहिती मी तुमच्या समोर सांगितलेली आहे. ही माहिती आवडली, अजूनही तुम्हाला कोबी फ्लावर पिकाविषयी काय माहिती पाहिजे कमेंट्समध्ये नक्की करायला सांगायचे. अजूनही milind_bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करा, समोरील घंटा ऑल उठवण्याचा प्रयत्न करा. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.